Supriya Sule यांनी देवेंद्र फडणवीस यांना उत्तर दिलंय. फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी चौकशी करावी. फडणवीसांच्या संकेतस्थळ बंद पाडण्याच्या आरोपाला Supriya Sule यांनी उत्तर दिलंय.
आपल्या पोर्टलवर मोठ्या प्रमाणात जंक डेटा त्यांनी टाकला, जेणेकरून हे पोर्टल स्लो झालं पाहिजे, हे पोर्टल बंद पडलं पाहिजे. मध्ये 4-5 दिवस ते पोर्टल बंद होतं. मग याच लोकांनी हाहाकार सुरू केला, पोर्टल बंद, पोर्टल बंद, पोर्टल बंद. अरे काळजी करू नका, पोर्टल बंद पडलं, आम्ही ऑफलाईन फॉर्म स्वीकारले, ते पुन्हा पोर्टलवर आणले आणि त्या ठिकाणी आमच्या बहिणींना पैसे आमचा देण्याचा जो निर्धार आहे तो आम्ही पूर्ण केला.
लाडकी बहीण योजनेची साईट जी आहे ती स्क्रॅप करण्याचं काम देखील विरोधकांनी केलेलं आहे.
अहो, ते राज्याचे गृहमंत्री आहेत ना, मग त्यांनी इन्क्वायरी करायला पाहिजे ना. ते गृहमंत्री आहेत त्या राज्याचे, गृहमंत्र्यालाच माहिती नाही कोणी केलंय.